नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील 1.5 लाख शेतकरी कापूस सोयाबीन अनुदानापासून वंचित राहणार. तर शेतकरी मित्रांनो, कोणते आहे हे शेतकरी? तर मित्रांनो, हे आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. राज्य शासनाने कापूस व सोयाबीन उत्पादनांना जाहीर केलेल्या अर्थसहाय्य योजना अंतर्गत शुक्रवारपर्यंत हिंगोलीत 2,40,200 शेतकऱ्यांचे eKYC पूर्ण झाली होती. तर मित्रांनो, 1,36,571 शेतकऱ्यांचे eKYC प्रलंबित होते. तर मित्रांनो, उर्वरित शेतकऱ्यांनी तात्काळ eKYC करून घ्यावी, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम यांनी केली. अंतर्वर्ष बाजारभाव कमी असल्यामुळे कापूस व उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. त्याबद्दल राज्य शासनाकडून खरीपातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद असलेल्या कपाशी व सोयाबीनच्या क्षेत्रानुसार परिगणना करून अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, 20 गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये, तर 20 गुंठ्यापेक्षा अधिक क्षेत्रासाठी प्रति हेक्टरी 5000 रुपये अर्थसहाय्य 2 हेक्टरीच्या मर्यादित देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांकडून प्राप्त झालेल्या संमतीपत्र व नाहरकतपत्र तालुका कृषी अधिकारी कार्यालयामार्फत संकलित करून शासनाने महा IDकडून तयार केलेल्या वेबसाईटवर माहिती भरली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात 5 तालुक्यांमध्ये एकूण 168 कृषी सहाय्यक आहेत. कापूस उत्पादक 36,093 96 व सोयाबीन उत्पादक 3,36,460 मिळून एकूण 4,03,576 शेतकरी आहेत. त्या मित्रांनो, त्यापैकी 3,03,559 शेतकऱ्यांची माहिती भरणे पूर्ण झाली आहे. पात्र लाभार्थ्यांच्या आधार क्रमांक संकलन बँक खात्यात अर्थसहाय्याची रक्कम जमा होते त्याची खात्री करण्यासाठी eKYC प्रक्रिया सुरू केली आहे. म्हणजेच मित्रांनो, आता लवकरात लवकर eKYC करून घेणे हे अनिवार्य आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.